नमस्कार, आज आपण सगळ्यांना आवडणारा बेसन किंवा झुणका किंवा ह्याला पिठलंही आपण म्हणतो, तर ते आज मी कोल्हापूर पद्धतीने कसं बनवायचं ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर थोडा वेळ न घालता या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक कढई ठेवले, कढईमध्ये आता तेल घालून घेऊयात. पिठलं बनवताना थोडंसं तेल एक्स्ट्रा घालायचं म्हणजे छान अशी चव येते. तर आता इथं मी मोहरी टाकले, त्याच्यानंतर जिरं घालून घेऊयात. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये घालूयात कढीपत्ता. तर कढीपत्त्याचे एक 12 ते 13 पानं, छोटी पानं घालून घेतलेली आहेत. आता आपण कांदा घालून घेऊयात. तर 2 कांदे मीडियम आकाराचे चॉप करून घेतले, ते आता यामध्ये घालून घेतले. प्रत्येकाची झुणका बनवण्याची पद्धत वेगळी असते. तर आमच्या इकडं कोल्हापूरमध्ये या पद्धतीने झुणका बनवला जातो. तर आमच्या इथं कोल्हापूरमध्ये याला झुणका म्हणतात, दुसऱ्या साईडला याला पिठलं वगैरे पण म्हणतात. तर आपण छान असा आता हे कांदा परतून घेतला आहे. तर एक 3 ते 4 मिनटात कांदा परतून छान घेतला आहे. आता त्यामध्ये घालूयात लाल तिखट. तर हे कोल्हापूरचंच लाल तिखट आहे, 2 चमचे लाल तिखट घातलं आहे. छान असं परतून घेऊयात. आणि आता यामध्ये घालूयात पाणी. तर एक 1.5 ग्लास पाणी होईल इतपत पाणी घातलं आहे. आणि आता चवीनुसार मीठ घालून घेतले. आता आपण इथं बेसन घेतले. तर बेसन कसं घालायचं ते बघा. तर पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर डाव्या हातात बेसन पकडायचं आणि उजव्या हातात पळी घ्यायची आणि या पद्धतीने वरून बेसन पाण्यामध्ये सोडायचं आणि छान असा झुणका बनवायचा. असा हा गाठीचा झुणका एकदा करून बघा, खूप छान असा हा झुणका होतो. कोल्हापूरमध्ये सर्व या पद्धतीने झुणका बनवतात. अगदी छान असा झुणका, याची चव अगदी वेगळी आहे. तर बघू शकता या पद्धतीने डाव्या हाताने पीठ सोडायचं आणि उजव्या हातानं पळीनं असं हलवून घ्यायचं आणि अशा या पद्धतीने गाठी फोडायच्या, म्हणजे छान असा झुणका होतो. आता पुण्याच्या साईडला तुम्ही जर झुणका बघायला गेलात तर काय करतात की पहिल्यांदा पाणी घेतात आणि पाण्यामध्ये बेसन घालतात आणि चांगलं ते कालवतात खाली आणि मग नंतर ते फोडणीमध्ये ओततात. तर इकडे पद्धत थोडी वेगळी आहे. तर पाहू शकता या पद्धतीने. तर झुणका तुम्हाला कसा हवा आहे, घट्ट हवा आहे की पातळ हवा आहे, त्या पद्धतीने पीठ घालायचं. तर बघू शकता, तर मला या पद्धतीने झुणका हवा आहे म्हणून मी इतपत पीठ घालून घेतले. चांगलं असं गाठी सगळ्या फोडून घेतलेत पळीनं, बघू शकता. आणि थोडं थोडं बारीक जरी गाठी राहिल्या तरी त्या छान लागतात, त्याच्यामुळं या पद्धतीने झुणका इकडे बनवला जातो.
आता मी छान असा मीडियम गॅसची फ्लेम मीडियम होती, आता मी गॅसची फ्लेम लो केली. लो फ्लेमवरतीच मी आता हा झुणका पूर्णपणे शिजवून घेणार आहे. तर पीठ घालताना गॅसची फ्लेम मीडियम होती आणि पीठ घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि झाकण लावून एक 3 ते 4 मिनटं झुणका शिजू द्यायचा. बघू शकता छान असा आपला इथं झुणका तयार झाला. मस्त असा आपण मिक्स करून घेऊयात आणि वरून आपण तुम्हाला जितपत कोथिंबीर आवडते त्या पद्धतीने तुम्ही कोथिंबीर घालून घ्या. तर असा हा कोल्हापूरचा झुणका इथं तयार झाला. आता तुम्हाला मी या झुणक्यासोबत भाकरीचीही रेसिपी दाखवणार आहे, कारण झुणका जर असेल तर भाकरी ही पाहिजेच. त्याच्यामुळं आता आपण भाकरी कशी बनवायची ते बघूयात. आता कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद केला आहे आणि आपण झुणका आता आतल्या शिजू देऊयात. आणि आता इकडं आपण भाकरी कशी बनवायची ते बघूयात. तर हे मी तांदूळ आणि मक्याचं पीठ आहे, मिक्स पीठ आहे तांदूळ आणि मक्याचं, त्याची मी भाकरी बनवणार आहे. तर इथे मी पीठ असं चाळून घेतले. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपण हे मळून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालत आपण पीठ मळायचं आहे. तर इथं कोमट पाणी आहे, गरम वगैरे काही केलेलं नाही. छान असं मळून घेतलं की भाकरी आपली छान येते. कोमट पाणी करायची गरज लागत नाही. मळताना फक्त छान पीठ मळायचं, म्हणजे जास्त वेळ मळलं ना की भाकरी आपली कुठेही चिरत वगैरे नाही. तर इथं थोडं थोडं पाणी घेत आपण असं पाण्याचा हात घेत आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. बघू शकता आता या पद्धतीने छान असा गोळा करून घेऊयात. तर या पद्धतीने मी गोळा करून घेतला आहे इतक्या आकाराचा. तर दोन्ही हाताने या पद्धतीने थोडा चपटा करून घ्यायचा, पीठ थोडं चाळून घ्यायचं खाली परातीमध्ये आणि हाताचा जो पंजा आहे त्यांना आपण हा मधला जो भाग असतो त्यांना आपण भाकरी थापायची आणि डावा हात जो आहे तो भाकरीला लगेच लावायचा आणि या पद्धतीने भाकर जशी जशी फिरेल तसा हात आपण कडेला लावत राहायचा, म्हणजे भाकरी कुठेही चिरत नाही. खाली जे चाळलेलं पीठ आहे ते थोडं थोडं हाताला घेऊन जरी भाकरी आपण पंजानं थापडली, म्हणजे हाताचा जो मधल्या भागाने थापडली तर भाकरी आपली कुठेही चिरत नाही, छान अशी आपली भाकरी मोठी होते. तर या पद्धतीने डावा हात लावत उजव्या हाताने भाकरी छान अशी थापटून घ्यायची. हाताचा जो मधला भाग आहे त्यानंच मी आता ही भाकरी थापडली. बघू शकता कुठेही आपली भाकरी चिरलेली वगैरे नाही. आता भाकरी बऱ्यापैकी मोठी झाली, बघू शकता. आता दोन्ही हाताने आपण या पद्धतीने थापटून घेऊयात.
आता पुढची जी बोटं आहेत त्यांना आपण ही भाकरी थापटणार आहे. शेवटी मोठी भाकरी झाल्यानंतर आपण ही प्रोसेस करायची, म्हणजे भाकरी कुठं जर जाड झाली असेल तर ती अशी बोटानं थापटल्यानंतर ती बारीक होते, त्याच्यामुळे या पद्धतीने भाकरी थापटून घ्यायची. पहिल्यांदा जरी भाकरी बनवत असाल तर या पद्धतीने बनवा, कुठेही भाकरी तुमची चिरणार नाही. आता उचलताना बघा भाकरी आपली इथं तयार आहे. तर काय करायचं, पहिल्यांदा उजव्या हातानं डाव्या हातावर भाकरी घ्यायची आणि परत उजव्या हातावर घ्यायची, खालची बाजू खालीच झाली पाहिजे. आता टाकताना खालची जी बाजू होती ती वरती आली बघा, म्हणजे हातावर आपण घेताना खाली घेतली होती, तव्यात टाकल्यानंतर ती वरती बाजू येते आणि मग लगेच त्याला पाणी लावून घ्यायचं. या पद्धतीने पाणी लावून घेतले. फक्त भाकरी हाय फ्लेमवरती भाजायची, लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती भाजायची नाही. आणि लगेच पाणी लावल्यानंतर उलातणीनं पलटून घ्यायची. एक 3 ते 4 मिनिटानंतर बघू शकता आपली भाकरी छान अशी तयार झाली. आता आपण तवा साईडला ठेवून गॅसवरती आपण ही भाजून घेऊयात. फक्त भाकरी टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तवा चांगला तापवून घ्या आणि मग भाकरी टाका. तर बघू शकता इथं आपली छान अशी भाकरी तयार झाली. तर झुणका आणि भाकर अगदी सगळ्यांना आवडणारी ही डिश आहे. तर ही बघू शकता आपला इथं झुणका, बेसन, पिठलं काही म्हणा तयार झालं. त्याच्यासोबत कांदा घेतला आहे मी, आपल्या हिरव्या मिरच्या तळून घेतलेत. आणि इथं मी आमटी बघा कशाची बनवली आहे. तर आमटी इथं मी दाणं वांगं जे डबल बी शेंगा असतात, आमच्या इथं कोल्हापूरमध्ये त्याला घेवडाही म्हणतात, त्याचे मी आमटी बनवले. तर असं छान असं आपलं हे ताट, महाराष्ट्रीयन ताट आपलं इथं तयार झालं. बघू शकता अगदी साधं सिंपल जेवण आहे. तर नक्की ट्राय करून बघा ही भाकरी आणि झुणक्याची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.